नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Jeevandeep Educational Institution is an educational institution that provides quality higher education in rural and tribal areas. The admission process has started for Jeevandeep College in Goveli, Khardi and Masa. Jeevandeep College, Goveli, Taluka Kalyan, 8108559566, 9619188558. Jeevandeep College, Khardi, Taluka Shahapur, 9923992390. Jeevandeep College, Masa, Murbad, 9130580111.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटातर्फे रिक्षा टॅक्सी युनियन संघाचे उपाध्यक्ष सुनील मिस्तू जयस्वाल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. ठाणे जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष व कल्याण डोंबिवली झोपडपट्टी महासंघ अध्यक्ष माणिकराव उघडे यांच्या केळकर रोड येथील जनसंपर्क कार्यालयात त्यांच्या चाहत्यांनी केक कापून सुनील मिस्तू जयस्वाल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा केला. यावेळी उपस्थितांनी सुनील जयस्वाल यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विनोद जयस्वाल, चंद्रशेखर, राजेंद्र, सचिन, कामेश, सिकंदर, राजेश, तुकाराम पवार, कमलेश, माणिकराव उघडे, संजय पवार, वसंत टेकाळे, विठ्ठल खेडकर साहेब, शशी पवार, भीमराव पटेकर, बापू पंचांगे साहेब, GS Gaikwad साहेब, गुणाजी बनसोडे साहेब, तुकाराम पवार, प्रकाशजी आटसुळे साहेब, त्रिभुवन साहेब, आदाम पवार आदी कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रिक्षा युनियनचे पदाधिकारी सन्माननीय सुनील ऋतुभाई जयस्वाल यांचा वाढदिवस मध्यवर्ती कार्यालयामध्ये सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमचे बापू पंचांगे असतील, आमचे GS Gaikwad असतील, तुकाराम पवार असेल, आमचे वसंतराव टेकाळे असतील, संजय पवार आहे, आमचे विठ्ठल खेडकर आहे, भीमराव पट्टेकर आहेत, आमचे शशी कांबळे आहेत, आमचे अनेक सहकारी आहेत.
शशी कांबळे.
आपले शशी पवार, शशी पवार असतील असे, सॉरी. तर असे सर्व आमचे या ठिकाणी उपस्थित राहून सुनील जयस्वाल यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ते चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांचे वडील चांगले कार्यकर्ते होते. उत्तर प्रदेशामध्ये त्यांचं गाव आहे, त्या गावातून या शहरामध्ये त्यांनी अनेक वर्षे वास्तव्य करून रिपब्लिकन चळवळीला एक अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. अशा कार्यकर्त्याचा या ठिकाणी आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी त्यांना वाढदिवस करून केक कापून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
शुभेच्छा प्रसंगी अनेकांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी म्हणजे पवारांनी चांगलं मनोगत व्यक्त केलेलं आहे, जे एस गायकवाडही चांगलं बोललेले आहेत, आमचे बापू पंचांगे देखील चांगलं बोललेले आहेत. त्यांच्याबद्दल सर्वांच्या आदरपूर्व भावना व्यक्त या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. मी सुद्धा त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आज मी पुन्हा त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कल्याण डोंबिवली झोपडपट्टी महासंघ व ठाणे प्रदेश या कार्यकारिणीच्या वतीनं, उघडे परिवाराच्या वतीनं त्यांना पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भविष्य आयुष्यामध्ये अत्यंत प्रगतिशील व्हावं, निरोगी आरोग्य राहो अशी सद्इच्छा व्यक्त महापुरुषांच्या चरणी व्यक्त करतो. इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तथा अभिवादन. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते आदरणीय माणिकराव उघडे साहेब यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया झोपडपट्टी महासंघ या मध्यवर्ती कार्यालयामध्ये युवा कार्यकर्ते आणि जे की उत्तर भारतीय आहेत, परंतु जी चळवळ आहे महापुरुषांची ते खऱ्या अर्थानं उत्तर भारतातूनच सुरू झालेली म्हणायला हरकत नाही. आणि ते उत्तर भारतीय रोजीरोटीच्या निमित्ताने का होईना महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातल्या सर्व आदर्श महामानवांच्या विचारांचा जो गाडा आहे, जो रथ आहे, तो ओढण्यासाठी जे अथक प्रयत्न करतात. विशेष म्हणजे सुनील जयस्वाल यांचे वडील बाबासाहेबांच्या चळवळीचे खंदे कार्यकर्ते होते, खूप प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ते होते आणि त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन त्यांचे चिरंजीव सुनील जयस्वाल हे महापुरुषांच्या चळवळीसाठी इथे अथक प्रयत्न करतात, योगदान देतात. ही फार अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. मी पंचांगी परिवार व बौद्ध सेवा संघ या संस्थेच्या वतीने आदरणीय सुनील जयस्वाल यांना उज्ज्वल भविष्य आणि भावी आयुष्य हे सुखसमृद्धीचे जावो यासाठी तथागताचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
यहाँ पे रिपब्लिकन पार्टी के कार्यालय झोपड़पट्टी महासंघ के थाना जिला उपाध्यक्ष आप और जिला अध्यक्ष मानिकराव उगड़े जी, उनके विचारों के तरह से हर अम्बेडकरी मूवमेंट का कार्यकर्ता, हर छत्रपति शिवाजी महाराज के कार्यकर्ता या जो महापुरुषों के जो काम करने वाले जो तरुण संगठन है, उनको प्रेरित करके, उनको एकजुट करके वो उनको अच्छी बारे में बताते हैं, महापुरुषों के बारे में कि समाज में कैसा रहना चाहिए, एकजुट कैसी होनी चाहिए, कैसा काम करना चाहिए। और वही उनके विचारों से प्रेरित होकर हम यहाँ पे रिपब्लिकन पार्टी कार्यालय में यहाँ एकजुटा हुए और सुनील जी जायसवाल उनका 35वां जन्मदिन यहाँ पे हम मना रहे हैं। वही शुभकामना देने के लिए सारे पार्टी के कार्यकर्ता है, बौद्धिक वर्ग है या बहुत बीएमसी के कुछ अधिकारी आए, कुछ बीएसटी के अधिकारी आए, बहुत बड़े बड़े लोगों ने यहाँ पे उपस्थिति कार्यालय में दिखाई है और सुनील जी को इन सभी बड़े लोगों का आशीर्वाद भी प्राप्त हुआ। मेरे पवार कुटुंब की तरफ से, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया झोपड़पट्टी महासंघ की तरफ से उनको बहुत बहुत सारी बधाइयाँ जन्मदिन की। वो ऐसे ही उनके पिताजी जैसा, जो उनके पिताजी ने जैसा वारसा समाज बांधने का काम किया वैसे वो करे और वो ऐसे ही खुश रहे और उस निरोगी आयुष्य जगे, यही प्रार्थना भगवान बुद्ध की तरफ से करता हूँ। जय भीम, जय भारत।
पृथ्वीजीत जायसवाल, उनका बड़ा लड़का सुनील जायसवाल, इनका आज जन्मदिन उगड़े मानिकराव उगड़े साहब के दरबार में, कार्यालय में उन्होंने आयोजित किया, हमको बुलाया। हम लोग सब यहाँ पर सुनील जी को बधाई देने के लिए यहाँ पर मौजूद हुए और सुनील जी के पिताजी का बहुत बड़ा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के पार्टी में बहुत बड़ा महत्वपूर्ण कार्य था। उसी तरह उसी रास्ते पर चलकर सुनील भी अपने पिताजी के तरह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया का झंडा हाथ में लेकर और मानिकराव उगड़े साहब के साथ में मिलकर ये सुनील पार्टी का काम कर रहा है, समाज जोड़ने का काम कर रहा है। डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध, छत्रपति शिवाजी महाराज, इनका सब महापुरुषों का एक मान सम्मान और कार्य कर रहा है। इस मौके पर हम सब कार्यकर्ते कल्याण डोंबिवली के, कोई घाटकोपर से आए, कोई बम्बई से आए, सुनील जी को बधाई देने आए और सुनील जी को बहुत बहुत बधाई। जय भीम, जय भीम।
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.